माझं नाव प्रवीण सोनवले. मी शब्द सामर्थ्य भाषण कला अकॅडमी कोरेगावचा संस्थापक आहे आणि या माझ्या विद्यार्थिनी आहेत.
नमस्कार. मी बालव्याख्याते शरयू पांडुरंग देवकर आणि मी शब्द सामर्थ्य भाषण कला कोर्स यांच्याकडे क्लास लावला होता आणि ते त्यात मी भाषण करते.
नमस्ते, मी समृद्धी घाटगे. मी सरांकडे क्लास लावला होता, मग त्यांच्यामुळे मी भाषण करते.
नमस्कार, मी बालव्याख्याते मृणाल लवळे आणि मी शब्दसामर्थ्य भाषण कला कोर्स अकॅडमी इथे क्लास लावलेला होता सरांकडे.
सर, आपली अकॅडमी कधी स्थापन केली आणि कधीपासून आपलं सुरू झालं कामकाज?
माझी सुरुवातीला काही अकॅडमी वगैरे नव्हती, परंतु मी ज्या पद्धतीच्या भाषणाच्या स्क्रिप्ट काढतो, ज्या पद्धतीनं भाषण शिकवतो, ते भाषण माझं माझं माझ्या मुलाला शिकवत होतो.
बरं.
माझा मुलगा पहिलीत होता आणि त्याला मी भाषणं शिकवायचो.
बरं.
आणि दुसरीत असताना वयाच्या 7व्या 8व्या वर्षी माझा मुलगा प्रोफेशनल व्याख्याता झाला. प्रोफेशनल व्याख्याता म्हणजे 5,000 10,000 रुपये मानधन घेऊन भाषणं करायला जायला लागला.
बरं.
बरं, त्याचं टॅलेंट इथंच थांबलं नाही, तर त्याच्या ह्या एक्स्ट्रा ऑर्डिनरी टॅलेंटकडे बघून महाराष्ट्र शासनानं, बार्टी विभागानं, सामाजिक न्याय विभागानं त्याला पाचवीत असताना 5 लाखाची स्कॉलरशिप दिली.
बरं. हं.
आणि अशी स्कॉलरशिप मिळवणारा तो महाराष्ट्रातला नव्हे तर भारतातला पहिला विद्यार्थी आहे.
नाव काय मुलाचं?
मुलाचं नाव बालव्याख्याता शार्दूल सोनावले आणि तो आता लॉच्या एंट्रन्स एक्झामची तयारी करतोय. आणि हे झाल्यानंतर शेजारची अवतीभोवती समाजातली जी माणसं होतीत ना, ही सगळी माणसं मला म्हणायला लागलीत, ही तुमची कला तुमच्यापुरती मर्यादित सर ठेवू नका, तुम्ही काय करा, आमच्या मुलांना शिकवा. आणि म्हणून मी नसताना मला लोकांनी सर केलं, गुरु केलं आणि माझ्याकडनं फार मोठं कार्य आजही करून घेत आहेत.
बरं.
ही सगळी लोकांची प्रेरणा, त्या लोकांचा विश्वास की सर तुम्ही चांगलं शिकवू शकता. आणि मग तिथनं सुरू झाली लोक आग्रहास्तव ह्या क्लासची निर्मिती झाली.
आता कुठं हे क्लासेस घेतले जातात?
हे क्लास मी दोन स्वरूपात घेतो. एक म्हणजे ऑफलाईन, जे संभाजीनगर कोरेगावमध्ये धनसंतोष प्रेसच्या अलीकडं मायबाप बंगला कोरेगाव या ठिकाणी मी ऑफलाईन क्लास घेतो आणि ऑनलाईन पण मग मी मोबाईलवर घेतो.
बरं. वयोगट कसा असतोय तुमच्याकडं अकॅडमीमध्ये?
माझ्या अकॅडमीमध्ये जास्तीत जास्त लहान मुलं येतात.
बरं.
जास्तीत जास्त लहान मुलं का बरं येतात? तर मला चाइल्ड सायकोलॉजी, लहान मुलांचं मानसशास्त्र मला माहिती आहे. लहान मुलांच्या मनामध्ये जी शक्ती आहे, जी पॉवर आहे, ह्याची आपण आशा पण करू शकत नाही किंवा अपेक्षा बी करू शकत नाही. आपल्याला माहीत नाही ह्यांच्यात काय लपलंय.
ह्यांनाही माहीत नाही यांच्यात काय लपलंय आणि पालकांनाही माहीत नाही यांच्यात काय लपलंय. ह्यांच्या क्षमता अमर्यादित आभाळासारख्या आहेत. पुऱ्या ब्रह्मांडातली पॉझिटिव्हिटी ह्यांच्या ह्याच्यात आहे. कारण का हा दिशा दिली पाहिजे.
आपण ती शोधून त्याला दिशा दिलं पाहिजे.
एक लक्षात ठेवा, ह्या मुलं जेव्हा TV पुढे जातात काय बघतात? भूताच्या गोष्टी.
हां.
काय बघतात?
कार्टून.
जादूच्या गोष्टी. काय बघतात? कार्टून बघतात. म्हणजे काय बघतात? हे पॉझिटिव्ह सगळं बघत असतात आणि त्यांना चमत्कारिक बघायचं असतं. कारण का चमत्कार करण्याची क्षमता त्यांच्या मनमेंदूत असते, फक्त ती बाहेर काढायला गरज असते.
बरं.
मी माझ्या मुलाचा अतिशय चांगला मित्र होतो, गुरु होतो, शिक्षक होतो.
हं.
मी त्याचा सर्वे सर्वा आणि तो माझा सर्वे सर्वा.
आता आपल्या अकॅडमीत किती मुलांना आपण भाषण कला शिकवतो?
असं आत्ता आपल्याकडे 10-15 मुलं आहेत, परंतु माझं असं आहे, म्हणजे मुलं माझी जी आहेत ना त्यांना कसं मोजायचं, कोणत्या गोष्टीत संख्येत मोजायचं? कारण का गुरु गोविंद सिंगांचं एक वाक्य आहे. गुरु गोविंद सिंग असं म्हणतात की 1.25 लाख से एक लढावा, चिड़ियों से मैं बाज लढावा, कायरों को मैं शेर बनावा, तब गुरु गोविंद सिंग नाम कहलावा. म्हणजे गुरु गोविंद सिंग म्हणतात की मी चिमणीमध्ये एवढं बळ निर्माण करीन की ती गरुडाला हरवल, आणि एका मुला माणसामध्ये इतकी ताकद निर्माण करीन की ती 1.25 लाखाला भारी पडेल. मग आता मला असं वाटतंय की माझ्याकडे 15 पोरं आहे ती का 15 लाख पोरं आहे ती, हे तुम्हीच ठरवा.
बरं. आता अलीकडे हे निवडणुका लोकप्रतिनिधींचा विषय राहतोय. बऱ्याचदा असं होतं की मस्त गावाचं नेतृत्व करतायत, पण भाषण कला नसल्यामुळे स्टेज डेअरिंग होत नाही. मग कोणाला तरी बोलावून आणा, त्याला बोलवा, मग हा नुसता नेता चेहऱ्याला. तर त्यासाठी तुम्ही काय वेगळं क्लासेस घेणार आहे का, जे युवा नेतृत्वासाठी क्लासेस असतील किंवा काय?
अगदी बरोबर आहे तुमचं. कारण का मी अनेक सरपंचाशी बोललो, सरपंच माझ्याशी बोलतात, ते काय म्हणतात, गावातलं गटार जरी तुंबलं का नाही तर आम्हाला बोलवा येते ती, मैत झालं तर रात्रीचं उठवा येते ती, वाटल त्या कामासाठी सरपंच पाहिजे म्हणजे पाहिजे.
हां. हं.
अगदी एखाद्याला उसनं पैसे द्यायचं म्हटलं तरी आमच्या मागं येते ती. पण परिस्थिती अशी, गावात एखादा कार्यक्रम असला, सण समारंभ असला, स्टेज जर असेल आणि त्या स्टेजवर बसायचं म्हटलं, स्टेजवर नुसती खुर्ची टाकायची आणि येड्यावानी बसायचं, माईक कुठल्या तरी शाण्याच्या हातात द्यायचं आणि आपण गप्प बसायचं, का तर आपल्याला बोलताच येत नाही. मग आपल्या काम जर मुख्यपणानं केलं आणि बोललो नाही तर उपयोग आहे का?
बरं. नाही, नाही.
मग ते जे काम न करणारी खट्ट बोलते ती आणि निवडून येते ती, असं बी होतं.
बरोबर.
मग त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे हे जे सरपंच आहेत, नवीन युवामध्ये नेतृत्वात येणारी पोरं आहेत, त्यांनी माझ्याकडे जर क्लास लावला तर मी तुम्हाला सांगतो तुफान वक्ते त्यांचे घडवू शकतो आपण. बघताय तुम्ही आपलं माझं नेतृत्व समाज मनावर बिंबवण्यासाठी मी काय करतो, लाखाचे बॅनर वाढदिवसाचे लावतो.
हं.
का तर येता जाता बॅनर बघावा, मला नेता समजावा. कशाला लाखांना रुपये खर्च करायचे आहेत? इकडे या, भाषण शिका, हातात माईक घ्या आणि काळजात कसं शिरायचं मी शिकवतो की.
म्हणजे आगामी काळात तुम्ही
घेणार आहे, घेणार आहे, घेणार आहे.
शिबिरांचं आयोजन करणार आहे.
शिबिरांचं आयोजन करणार आहे. आता हा हा आता तुम्हाला सांगतो, मोठ्या माणसांना नसतो वेळ, मोठ्या माणसांना वेळ नसतो, पैसा असतो.
अकॅडमीच्या माध्यमातून क्लासेस युवा नेतृत्व घडवण्यासाठी. हां.
ह्याचा फायदा बरोबर वक्तृत्व शिकवणाऱ्यांनी घेतलाय. वक्तृत्व शिकवणारे काय म्हणतात, माझ्याकडे 3 दिवसाचा क्लास लावा, शिबिर घ्या, 7 दिवसाचं शिबिर घ्या, किंवा महिन्यातनं मी 4 दिवस 5 दिवस शिबिर घेतो. असं नाही हो. कारण का लता मंगेशकर तिच्या शरीरात चेतना ऊर्जा होती, जोपर्यंत तिच्या अंगात शरीरात ताकद होती तोपर्यंत ती रियाज करत होती.
बरं.
लता मंगेशकर रियाज करत होत्या, 15-20 दिवसानं महिन्यानं मरायचं आहे तोपर्यंत सकाळी उठून रियाज करत होत्या. का तर ती त्यांच्या कलेची सेवा करत होत्या म्हणून त्या नंबर 1 होत्या, भारताची कोकिळा. आणि तुम्हाला 3 दिवसाच्या कार्यशाळेत मोठा वक्ता व्हायचा आहे, हे तुमची फसवणूक आहे.
कालावधी.
मग तुम्ही काय करा, लॉंग टाइम विजन ठेवून माझ्याकडे या. 6 महिन्याचा जो क्लास आहे तो क्लास जर माझ्याकडे विद्यार्थ्यांनी लावला, युवा वर्गाला सांगतोय, तर त्या युवा वर्गाला 6 महिन्याचा मी असा प्रोग्राम बनवीन की ज्याच्यामध्ये कबीराचे दोहे, गालिबचे शेर, गालिब माझी चौथीतली पाचवीतली पोरं गालिब सांगतात, उर्दू गालिबचे शेर सांगतात, गालिबचे शेर, कबीराचे दोहे, तुकारामाच्या ओव्या, हे अभंग, ज्ञानेश्वरांच्या ओव्या, शिवाय महापुरुषांच्या जीवनातले प्रेरणादायी प्रसंग, किती मराठीत एवढं साहित्य आणि इतकं बोलण्यासारखं आहे.
हं, हं. बरं. बरं.
करायचं काहीच नाही, जे संकलन आहे ते आठवणीत ठेवायचं आणि एक दिवशी स्टेज मिळालं की सुट्टी द्यायची नाही, बोलायचं, निर्भीडपणे बोलायचं.
बोलायचं निर्भीडपणे.
ही माझा प्रोग्राम युवकांसाठी आहे. म्हणजे सरपंच, नगरसेवक, नगराध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, सभापती, सगळ्यांसाठी, अगदी कोणी आमदार असतील तरी शिकवायची आपली तयारी आहे.
आता आपण मेन आपल्या कार्यक्रमाकडे येऊया. रहिमतपूरमध्ये किती तारखेला कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी घेणार आहे?
रहिमतपूरला जो कार्यक्रम आहे ना, रहिमतपूर नगरी जशी ऐतिहासिक आहे तसा तो कार्यक्रम सुद्धा ऐतिहासिक आहे.
हां. किती तारखेला आहे?
तो कार्यक्रम 11 जुलैला आहे. 11 जुलैला सकाळी 9 वाजता तो कार्यक्रम आपण सुरू करतोय.
कुठं?
11 जुलैला 9 वाजता चित्राताई, आदरणीय चित्राताईंच्या कॉलेजवर, पंचक्रोशी शिक्षण मंडळ जे वरचं कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, त्या ठिकाणी आपला हा कार्यक्रम होतोय. खरं ताईंचं मी या पॉडकास्टच्या माध्यमातून आभार मानेन, धन्यवाद देईन त्यांना की त्यांनी मला खरंच सपोर्ट केला, साथ दिली आणि सांगितलं एवढं चांगलं कार्य करतोय तर दुसरीकडे जाऊ नको, इथं कर, आम्ही आहोत. आणि मी त्याच कॉलेजचा विद्यार्थी असल्यामुळं त्यांनी मला संधी दिली.
कार्यक्रम.
आणि कार्यक्रमामध्ये तो कार्यक्रम असा आहे, स्पीच रिले नावाचा कार्यक्रम आहे.
हां.
स्पीच रिले म्हणजे सांघिकदृष्ट्या वक्तृत्व करणे.
बर.
मग आमच्या या संघाची संघनायिका 10 वर्षाची आहे.
बर.
आपल्यासमोर सिंह दिसतोय बघा. ही
नाव काय?
माझं नाव आता बालव्याख्याती शरीर पांडुरंग
ओके.
पुढं.
तुझं नाव?
समृद्धी सुदाम घाडगे.
बालव्याख्याते मृणाल महेंद्र लवळे.
ठीक आहे. कार्यक्रमाचा आपला त्या दिवशी रूपरेषा कशी असणार आहे?
कार्यक्रमाला सकाळच्या पारी आपण उद्घाटन सभा घेतोय, ज्या उद्घाटन सभामध्ये आपले आदर्श जे आहेत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन होईल. त्या प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर मान्यवरांचे स्वागत सत्कार होतील. त्याच्यानंतर प्रास्ताविक होईल आणि प्रास्ताविक झाल्यानंतर हे आमचा एक विद्यार्थी आहे क्लासचा, तो एक बोलेल. त्यानंतर मग ताई ज्या आहेत त्या मार्गदर्शनपर 1-2 मिनटं बोलतील आणि लवकरात लवकर आपण तो कार्यक्रम आटपून डायरेक्ट विश्वविक्रमाच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
विश्वविक्रम म्हणजे नेमकं काय काय तिथं होणार त्या दिवशी?
त्या दिवशी बरोबर 10 वाजता पहिला वक्ता आमचा स्टेजवर येईल आणि ती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता तिथपासून सुरुवात करेल.
बर.
ते तोरणा किल्ला जिंकला इथंपर्यंत ही 2.25 तास बोलणार आहे.
बर.
त्याच्यानंतर पुढं स्वराज्यावरची संकटं म्हणजे शाहिस्ते खान, अफजल खान या प्रकारची जी संकटं, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही बालव्याख्याती समृद्धी घाडगे बोलेल.
बर.
आणि त्यानंतर शंभू चरित्रावर अतिशय सुंदर पद्धतीनं आमची बालव्याख्याती मृणाल लवळे बोलेल.
बर.
माझं नाव बालव्याख्याते शरयू पांडुरंग देवकर.
शाळेत कुठल्या शिकते, कितवीला?
मी छत्रपती शिवाजी प्राथमिक शाळा वडूज येथे शिकते.
आवाज वाढव. बर. कधीपासून क्लासेस लावलेत सरांच्या?
मी पहिलीत पहिल्यांदा भाषण केलं आमच्या गावात आणि मग पहिली दुसरी झाली, मग पप्पांना कळलं की इथे क्लास घेतात.
बर.
मग पप्पांनी मला इथे क्लास लावला आणि मग तेव्हापासून मी भाषण मला आवडायला लागलं. पहिलीत मी पहिल्यांदा केलं ते म्हणजे आयुष्यातलं पहिलं भाषण मी हे छत्रपती शिवाजी महाराजांवर केलं होतं आणि तेव्हापासून मला आवडायला लागली. आणि मग इथं मी क्लासला आले, जेव्हा शब्द सामर्थ्य कोर्सला आले तेव्हापासून अजून मला आवडायला लागली ती कला. मग माझी अर्धा पाऊण तास व्याख्यानं झाली 2-3 आणि मग त्याच्यानंतर मला ती कला खूप आवडायची. मग सरांनी एक म्हणजे प्रयोग करायचा ठरवला. सर म्हणले की आम्हाला इंडिया बुक करायचं.
हां.
तेव्हा इंडिया बुक म्हणजे काय हे पण आम्हाला माहीत नव्हतं. मग सगळे म्हणाले की कोरिया. मग आम्ही सुरुवात केली. मग आता आम्ही तिथे पोचलो, म्हणजे आता शेवटच्या टप्प्यातच आलो.
आता रहिमतपूरच्या ज्या कार्यक्रमात ते कुठल्या विषयावर बोलणार आहे?
आम्ही मराठा साम्राज्यावर बोलणार आहे तिघी. माझ्याकडे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र ते तोरणा किल्ला जिंकला हा विषय आहे.
तोरणा किल्ल्यावरती खजाना लपवलाय, त्या खजिन्याची माहिती काढायची होती. त्या माहिती काढण्यासाठी बहिर्जी नाईक यांनी एका मुलीच्या बापाचं रूप घेतलं होतं आणि ते मुलीच्या बापाचं रूप घेऊन ते एका तोरणा किल्ल्यावरून रिटायर झालेल्या शिपायाच्या घरी गेले होते आणि त्यांच्याकडनं त्यानं कशी इन्फॉर्मेशन काढली, बहिर्जीने कशी इन्फॉर्मेशन काढली, अतिशय नाट्यमय पद्धतीने ही सांगते. सांग, बहिर्जी ज्यावेळेस तोरणपूर गावात गेल्यानंतर काय झालं?
बहिर्जी नाईक हे तोरणपूर या गावात गेले आणि म्हणजे सदू सोनार हा सेवानिवृत्ती झालेला, त्याचा मुलगा आता गडावर कामाला लागलेला होता आणि मग त्या मुलाचं लग्न होत नव्हतं. त्यामुळे बहिर्जी नाईकांनी मुलीच्या बापाचं सोंग घेतलं आणि भावाला आपल्या मुलीच्या चुलत भावाचं सोंग घ्यायला लावलं. मग त्यांनी बाहेरनंच हाक दिली की कोण आहे का घरात. महादूची आई घरात बसून काहीतरी पाकडीत निवडत होती आणि सदू सोनार खाटेवर झोपला होता. आणि मग महादूची आई घरातनं म्हणाली की नाही घरात महादू गडावर गेलाय. मग असं म्हणल्यावर बहिर्जी नाईक बाहेरनं मुद्दामच म्हणाले की आम्हाला समजलं की तुमच्या मुलाचं लग्न करायचे, त्यासाठी आम्ही पुण्यास नेता आलो होतो, पण आता महादू नाही म्हणल्यावर आम्ही जातो. मग आता हे शब्द कानावर पडल्या क्षणी खाटावर झोपलेलं म्हातारा धडपडत उठलं आणि म्हणालं, ए त्या पाहुण्यासने आत बोलव. आणि मग महादूच्या आईनं त्यांना हाक मारून आत बोलवलं, बसायला नवी घोंगडी टाकली आणि मग बहिर्जी नाईक त्याच्यावर बसले. आणि मग म्हाताऱ्यानं खंडोजीला रामराम केला, म्हणजेच बहिर्जी नाईकांना रामराम केला आणि म्हाताऱ्यानं गडबडीनं खुटीला अडकवलेला सदरा अंगात घातला आणि बहिर्जी नाईकांना बरोबर तो सदरा अंगात घालत असताना त्याच्या अंगावरचे म्हणजेच सदू सोनाराच्या अंगावरचे वन दिसले. मग म्हाताऱ्यानं बोलायला सुरुवात केली की आता त्यांना रामराम केला, त्यांना विचारलं की पाहुणं कुठून आलाय. मग खंडोजी म्हणाला, आम्ही पुण्यास आलोय, तुमच्या इथली ती तोरणपूरची पोरगी आहे ना व, तिनं तुमचं स्थळ सुचवले आणि म्हणून आम्ही आलो होतो, पण आता महादू नाही म्हणल्यावर आम्ही चाललो होतो माघारी, पण बोलवलं. आणि मग खंडोजी म्हणाला की हे बघा, लग्न हे केवळ विश्वासावर टिकतं, हे लग्न ही काही साधीसुधी गोष्ट नाही, मग तुम्हाला स्पष्टच विचारते. त्यावेळेस खंडोजी म्हणाला, तुमच्या ते पाठी वन येते ते कशाचं येतं व? त्यावेळेस म्हातारा म्हणाला, अहो म्या शिपाई गडी, तेव्हा कुठं त्या लढाई युद्धात लागलेली चापकाचं वन असतील, तलवारीचं वन असतील. त्यावेळेस खंडोजी म्हणाला, अहो पाहुणं, चापका तलवारीचं नाही ते चापक्याच्या फटक्याचं वन ऐकतं, आणि चापकाचं फटकं कुणाला बसत्यात? जे चोऱ्या माऱ्या करतो, वाईट वंगाळ काम करतो त्याला बसत्यात. हे बघा, खरं खरं सांगा, नाही तर तुम्ही तुमच्या मार्गानं आणि आम्ही आमच्या मार्गानं. हे शब्द ऐकल्या क्षणी म्हातार घाबरला आणि म्हणालं, थांबा थांबा पाहुणं, सगळं खरं खरं सांगतो.
तुझं नाव?
समृद्धी सुदाम घाडगे.
कितवीला आहे आता?
8वी.
कधीपासून क्लासेस लावले तर कसा अनुभव?
मी आत्ता 7वीपासून क्लास लावलेत.
हां.
म्हणजे मला असं वाटायचं की भाषण म्हणजे एक दुर्मिळ गोष्ट आहे, त्यात एवढं काय नसणार. पण माझ्या पप्पांना वाटत होतं की आमच्या घरात कोणतरी व्याख्याता व्हावा, कोणतरी भाषण करावा. मग त्यांनी भावाला सांगितलं की तू भाषण कर, पण त्याला आवड नव्हती एवढी.
हां.
मग काकी दीपाली कांबळे यांनी आम्हाला सांगितलं की इथं क्लास घेत चालू आहे. मग आम्ही इथं आलो, मग सरांकडे मी क्लास लावले. तेव्हा मला पण एवढी काही आवड नव्हती, मला असं भाषण म्हणजे काही कळत नव्हतं. पण जशी मी भाषण करायला लागली तशी माझ्यामध्ये एक आवड निर्माण होत चालली.
आता कुठल्या विषयावर बोलणार आहे कार्यक्रमामध्ये?
छत्रपती शिवाजी महाराज. राजाच्या थाटात न राहता गरिबाच्या ताटात प्रेमाने चटणी भाकरी खाणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. प्रत्येक आईला वाटावं की मुलगा असावा तर शिवासारखा, प्रत्येक बहिणीला वाटावं की भाऊ असावा तर शिवासारखा, प्रत्येक मुलीला वाटावं की बाप असावा तर शिवासारखा आणि रयतेला वाटावं की राजा असावा तर शिवासारखा. शिवा कसा हवा हवा, कारण का त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा विचार आणि त्यांचे संस्कार होय. अरे मला गिरच्या चंदनवनापासून ते काश्मीरच्या नंदनवनापर्यंत आणि काठेवाडीपासून ते कलकत्त्यापर्यंत बहुजनांच्या जीवाशी ज्यांचं अतूट नातं आहे त्यांचं नाव शिवाजी आहे.
तुझं नाव?
बालव्याख्याते मृणाल महेंद्र लवळे.
कितवीला आहे?
आठवीला गेले.
कधीपासून क्लासेस लावलेत?
चौथीपासून.
आवड कशी निर्माण झाली?
म्हणजे आपण जर त्या फ्लोमध्ये राहिलो ना तर आपल्याला ती कला अवगत कायमच राहते. मग त्या पद्धतीनं मी भाषणाची स्पर्धा केल्या. जवळपास माझे एक 50 ट्रॉफी असतील आणि मी 50 एक स्पर्धा तरी केल्यात.
आता कुठल्या विषयावर बोलणार आहे कार्यक्रमात?
छत्रपती संभाजी महाराज. आणि आता ज्यावेळेस संभाजी महाराज वयाच्या 9व्या वर्षी त्या मिर्झाच्या छावणीत ओलीस म्हणून राहिले होते आणि जेव्हा ते पुन्हा माघारी रायगडावरती आले त्यावेळी शिवाजी महाराजांनी त्यांना असं विचारलं की बाळराजे, आमच्यामुळं आपणाला खूप त्रास सहन करावा लागला ना हो बाळराजे. त्यावेळी शंभूराजे म्हणाले, अहो छे छे आबासाहेब, कसला आलाय त्रास? अहो आबासाहेब, तुमच्या एका शब्दावर उभा महाराष्ट्र आपल्या जीवाची उधळण करतो. अनेक जिगरबाज तरुण हे हसत हसत मृत्यूला मिठी मारतात आणि ऐन तरुणपणात आपलं जीवन संपवतात. पण त्या आलेल्या मृत्यूचा सुद्धा त्यांना अभिमान वाटतो आबासाहेब. अहो आबासाहेब, लाचारीनं निपचिप पडलेल्या महाराष्ट्राला, गतप्राण झालेल्या महाराष्ट्रामध्ये पंचप्राण फुकलेत आबासाहेब तुम्ही. उभ्या महाराष्ट्रात क्रांतीचा वणवा पेटवलात आबासाहेब तुम्ही. गरिबाच्या झोपडीपासून ते सरदाराच्या महालापर्यंत हातात क्रांतीची मशाल घेऊन हजारो लाखो लोक युद्ध मैदानात उभे केलेत आबासाहेब तुम्ही. आबासाहेब, तुमची आज्ञा किंवा तुमचे शब्द हे चैतन्य स्वरूप आहेत आणि हे शिवचैतन्य इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या मन, मेंदू, मनगटात ठासून भरले आबासाहेब तुम्ही. आणि मग जर का सामान्य माणूस एवढ्या पेटून उठला असेल तर मग आम्ही आपले पुत्र आहोत. आम्हाला तर आपल्याबद्दल किती अभिमान वाटत असेल आबासाहेब.
ठीक.
अहो आम्ही इथं मिर्झा काकांच्या छावणीत गेलो.